हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. जिल्ह्यात जुलैमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी तुफान गर्दी. अकोटमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात, कागदपत्रांची जुळवाजुळव सुरू. आवक वाढताच दीड हजारांनी घसरले कंडी, गटू हळदीचे दर. शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर. रिसोडात एकोणीसशे एकाहत्तर क्विंटल हळद विक्रीला. गत महिन्यामध्ये हळदीचे दर प्रति क्विंटल पंधरा हजारांवर. चारशे छत्तीस रुपयांमध्ये किती जणांना मिळाला दोन लाखांचा विमा? कमी पैशात विम्यासाठी विशेष कॅम्पचेही आयोजन. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचे आता तीन हजार दोनशे अठ्ठ्याण्णव खातेदार. लाडकी बहिणीच्या लाभातून संजय गांधी, श्रावणबाळ, वृद्धापकाळ, इंदिरा गांधी योजनेच्या लाभार्थींना वगळले. जिल्हाधिकारी कार्यालय पहिल्याच दिवशी सहाशे महिलांनी घेतले रहिवासी प्रमाणपत्र. पूर्वी होते दीड लाख रुपये, सर्वसामान्यांची आर्थिक कोंडी अखेर थांबणार. किडनी प्रत्यारोपणासाठी आता चार पॉईंट पाच लाख रुपये. जिल्ह्यामध्ये सतरा हजार रुग्णांवर पंच्याण्णव कोटीचे मोफत उपचार, पाच लाखांपर्यंत मोफत उपचार, विस्तारित स्वरूपातील आरोग्य योजना अखेर लागू. या अगोदर केशरी आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांना महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा लाभ मिळायचा. आता पांढऱ्या रेशन कार्ड धारकांसह सगळ्यांनाच या योजनेचा लाभ देण्यात येत आहे. एकत्रित प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महाराष्ट्र ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत गेल्या सहा महिन्यांमध्ये जिल्ह्यातील सतरा हजार रुग्णांवर तब्बल पंच्याण्णव कोटी रुपयांचे उपचार अगदी मोफत करण्यात आले आहे. या योजनेमध्ये आरोग्य संरक्षणाची मर्यादा दीड लाखावरून पाच लाखांपर्यंत करण्यात आली आहे. म्हणजे आता पाच लाखांपर्यंतचे उपचार अगदी मोफत मिळणार आहेत. फेरीवाले भाजी विक्रेत्यांसाठी योजना, दहा हजार फेडले मग आता घ्या वीस हजारांचे कर्ज. केंद्र शासनाने कोरोना संसर्ग संपल्यानंतर छोट्या व्यापाऱ्यांसाठी पंतप्रधान स्वनिधी योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून फेरीवाले, भाजीपाला विक्रेते, रस्त्यावर बसून विविध साहित्य विक्री करणाऱ्यांना दहा हजार रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. सरसकट कर्जमाफी देऊन पीक विम्याबाबत तत्काळ निर्णय घ्या. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या. रखडलेला दोन हजार वीस व दोन हजार तेवीस मधील पीक विमा तात्काळ वाटप करावा. या प्रमुख मागण्यांसाठी धनंजय गुंदेकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारी निदर्शने करण्यात आली. शेतमालाचे भाव गडगडल्याने शेतकरी चिंताग्रस्त. सोयाबीन पाठोपाठ हळदीचीही दरकोंडी, आवक मंदावली. शेतीमालाला सरासरी मिळालेला प्रति क्विंटल भाव बघा. गहू दोन हजार चारशे तीस, मूग सात हजार दोनशे दोन, सोयाबीन चार हजार दोनशे सत्तर, हरभरा सहा हजार तीनशे पाच तर हळद चौदा हजार पन्नास रुपये. सोने चांदीच्या दरात घसरण कायम. गहू, ज्वारी, बाजरीत तेजी. जालना बाजारपेठेमध्ये सरकी ढेपीच्या दरात उच्चांक. खाद्यतेलाचा वायदा बाजार पुन्हा सुरू करण्याची मागणी. शासनाने शेतकऱ्यांना शेतीच्या कुंपणासाठी अनुदान द्यावे. निळकंठ वायाळ. मंठा तालुक्यात वन्य प्राण्यांकडून पिकांची नासाडी, बळीराजा रात्री शेतात राखणीवर. कागदपत्रांसाठी सेतू सुविधा केंद्रात नागरिकांची गर्दी, माझी लाडकी बहीणच्या लाभासाठी धावपळ.
मनरेगाच्या सिंचन विहिरींना महावितरणाकडून झटका. महावितरणाकडून कोटेशनसाठी टाळाटाळ, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. गतवर्षीचेच घरकुल होईनात हो, यावर्षी पुन्हा नवीन घरांसाठी अर्ज. मोदी घरकुल आवास योजना आगामी काही दिवसात होणार प्रक्रिया. मोदी आवास योजना इतर मागास वर्गालाही आता मिळणार हक्काचा निवारा. गावात घरकुल हवंय, ग्रामपंचायतीकडे करा अर्ज, एक लाख वीस हजाराचे मिळते सहाय्य. भावामध्ये घट तरीही पेरणी करताना सोयाबीनलाच पसंती. खामगाव तालुक्यामध्ये सत्तावन्न टक्के पेरणी, पन्नास टक्के क्षेत्रावर सोयाबीन. एक लाख सत्त्याण्णव हजार त्र्याण्णव रेशन कार्डधारकांची ई के वाय सी बाकी. लाभार्थ्यांना एक जुलैनंतर लाभापासून वंचित राहावे लागणार. सव्वा लाख शेतकऱ्यांना एक हजार शहात्तर कोटी कर्ज वितरण. बळीराजाच्या अडचणीचा फेरा सुटेना, बँकाकडून चौवेचाळीस टक्केच पतपुरवठा. जिल्हा परिषद देणार लॅपटॉप खरेदीसाठी अर्थसहाय्य, समाज कल्याण विभागाचा पुढाकार, पंधरा जुलैपर्यंत मुदत. या योजनेकरता कोणाला अर्ज करता येणार आहे बघा. हिंगोली जिल्ह्यातील रहिवासी व वैद्यकीय व अभियांत्रिकी अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजाभज, विमाप्र या प्रवर्गातील पात्र विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.